26 मे रोजी सोमवारी चिंचोटी महामार्ग नाका येथे रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आले होते. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुकारण्यात आले होते. ठाणे व पालघर या दोन जिल्ह्यांना जोडणारा भिवंडी -कामण -चिंचोटी हा प्रमुख महामार्ग मागील 10 वर्षापासून दुरुस्तीच्या प्रतीक्षेत आहे. परंतु सुप्रीम कंपनीचा मनमानीपणा आणि सार्वजनिक बांधकाम विभागाची हतबलता यामुळे हा रस्ता आता वाहन चालकांसाठी मृत्यूचा सापळा बनलेला आहे. धोकादायक, नादुरुस्त आणि मृत्यूचा सापळा बनलेल्या चिंचोटी -कामण -भिवंडी या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भोंगळ कारभाराच्या विरोधात तसेच टोल विरोधात सोमवार दिनांक 26 मे रोजी चिंचोटी नाका येथे सकाळी 10 वाजल्यापासून ते 11:30 वाजेपर्यंत हे रास्ता रोको आंदोलन पुकारण्यात आले होते. यावेळी PWDचे अधिकारी म्हणजेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी गीते हे स्वतः आंदोलनस्थळी उपस्थित म्हणजे दाखल झाले होते आणि गीते हे स्वतः यावेळी आंदोलकांबरोबर रस्त्यावर खाली बसले आणि त्यांनी आंदोलकांच्या सर्व मागण्या ऐकून 15 जूनपर्यंत या रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे पत्र दाखवून आंदोलन तात्पुरते मागे घेण्यासाठी सांगितले. एकंदरीत 15 जूनपर्यंत या रस्त्याचे काम पूर्ण करण्याचे त्यांनी आश्वासन दिलं आहे, त्यांनी आश्वासित केलं आहे. त्यामुळे हे आंदोलन तात्पुरते मागे घेण्यात आले आहे. तर या आंदोलनात पर्यावरण विभागाचे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष समीर सुभाष वर्तक, मुंबई अहमदाबाद महामार्ग NH 48चे विश्लेषक मृत्युंजय दूत, हरबन सिंह नन्नाळे, भूमिपुत्र संघटनाचे जिल्हाध्यक्ष रवीश नाचन, व्यापारी सेलचे प्रदेश सरचिटणीस के अशरफ मोहम्मद, सरचिटणीस अम्मार पटेल, निजाम खान, सचिव अमीर देशमुख, इब्राहिम बकाई, सामाजिक न्यायचे अशरफ मलिक, सामाजिक कार्यकर्ते शशी सोनवणे, मुंबई विद्यापीठाचे कुलसचिव दिनेश कांबळे, सोहेल खान, नितीन उबाडे, डेरिक फुर्टाडो, संदीप किणी, तसेच संदीप किणी, संजय पाटील, अमीर सय्यद, संदेश भोईर, जमीन देशमुख, सामाजिक न्याय आलम अन्सारी, सोहेल चौधरी, इर्शाद खान, सेवादलचे सोहेल खान, वसईकर, कामनकर उपस्थित होते. मात्र आजकाल गंभीर समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी आंदोलन आवश्यक आहे का? सर्वसामान्यांसाठी लढा देण्यासाठी, त्यांना दैनंदिन सुविधा पुरविण्यासाठी आंदोलन हाच पर्याय उरला आहे का? तेव्हाच प्रश्न मार्गी लागतात का? आंदोलनाची गरजच का लागत आहे, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे.
स्पष्ट सांगतो, काय आहे, आपली तशी दुसरी भेट आहे, परंतु मी स्वतः पण ह्या रस्त्याने खूप प्रवास केला. म्हणजे असं नका समजू की मी डायरेक्ट अचानक कुठून तरी आलो. माझी अडचण अशी आहे की एखादा विषय हातात घेतला की आम्ही सोडत नाही. त्यामुळे तुम्ही असं समजू नका की आतापर्यंत आंदोलन करताना जी उत्तरं दिली, आतापर्यंत जनतेला जी उत्तरं दिली, आतापर्यंत अपघातग्रस्तांच्या कुटुंबांना उत्तरं दिली, ते उत्तर मला चालणार नाही. एक पहिला विषय. सर, टोल नाका कधी बंद करतायत आणि 30 तारखेपर्यंत कोर्टाला जे तुम्ही सांगितलेलं की हा कोण सुप्रीमवाला आहे त्यांनी हा 100 दिवसाची कधीपासून ऑर्डर द्या ना, ऑर्डर दाखवा, दाखवा, पेपर दाखवा. त्या दिवशी तुम्ही 30 तारीख बोललेलात सर, जाहीरपणे इथे 10 माणसं आहेत त्यांच्या समोर तुम्ही बोललेलात. मग कधी संपणार आहे ती? कधी? एक मिनिट, तुम्ही हे सगळं तुम्ही बोला, म्हणजे तो विषय आणि
ए, वायर वायर वायर.
नादुरुस्त असेल तर टोल वसूल करू नये. हा रस्ता नादुरुस्त आहे
आणि टोल तुम्ही जो वसूल करता त्याला फास्टॅग नाही, पावती चालू आहे. माननीय मंत्री महोदय सांगतात का फास्टॅग नसेल तर तुम्हाला डबल टोल भरावा लागेल. मग आता इथे फास्टॅग असून पण
कोर्ट ऑर्डर द्या बरं.
फास्टॅग असून पण वाहन चालकाला कॅश घेऊन पैसे भरावे लागतात. त्या फास्टॅगचा उपयोग काय? हा नियम गडकरी साहेबांनी
त्यांना फार त्रास होतो. आज ठीक आहे, पाऊस नाहीये, ऊन नाहीये, त्यामुळे थोडंसं तसं आल्हाददायक वातावरण आहे, परंतु नेहमीच इथे होणाऱ्या अपघातामुळे, इथे होणाऱ्या ट्रॅफिकमुळे आमच्या पोलीस प्रशासनाला खूप त्रास होतो. खरोखर त्यांनाही मनापासून थोडासा आनंद वाटत असेल, ते कुठेतरी त्यांचा त्रास मिटावा. आपल्यामध्ये एक विशेष असे आमचे सहकारी आलेले आहेत. आपल्यामध्ये आमचे माझे मोठे बंधू, मला मार्गदर्शन करणारे शशी सोनावणे सर आलेले आहेत. आपल्याला ते या रस्त्याच्या त्रासाबद्दल सांगतीलच, परंतु त्यांची थोडीशी ओळख करून देतो. शशी सर हे संपूर्ण देशभर चळवळीच्या माध्यमातून कार्य करत असतात. अगदी उत्तनच्या डम्पिंग ग्राउंडमध्ये त्यांना तुरुंगवास झालेला आहे आणि आरेमध्ये जंगल कापल्यानंतर जे अनधिकृतपणे लाकूडतोड्या देवेंद्र फडणवीसनी 4 ऑक्टोबर 2019 रोजी अनधिकृत जंगल कापलेलं, त्यावेळी पण शशी सरांना अरेस्ट झालेली. त्याचप्रमाणे भूमिपुत्र बचाव आंदोलनाच्या माध्यमातून बुलेट ट्रेनच्या संदर्भात टेक्निकल विषय घेऊन त्यांनाही विरोध करणं, कुठेतरी पर्यावरणाचा समतोल राखणं, या सगळ्या विषयात देशभर आंदोलन करणारे, अगदी शेतकऱ्यांच्या आंदोलनामध्ये सर दिल्लीत होते. असे सर आज आपल्याला इथे लाभलेले आहेत, उपस्थित आहेत.
मी सरांना मार्गदर्शन करतोय की या हायवेच्या समस्या बरोबरच पीडब्ल्यूडीचे अधिकारी आलेत वाटते, जरा त्यांचीही कानउघडणी करा आणि आम्हालाही थोडं संविधानाबद्दल माहिती द्या.
सर्वांना जोहार, जिंदाबाद. सगळ्यात आधी पर्यावरण विभाग महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष हमारे मित्र समीर जी वर्तक और उनके साथ जुड़े हुए.